Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरात सालार टोळीवर मोका अंतर्गत कारवाई. शहरात दहशत माजवणाऱ्या गुन्हेगारांवर पोलिसांची मोठी कारवाई. 2 जुलै रोजी नई जिंदगी परिसरात उसण्या पैशावरून सुरू झालेल्या वादात फैसल सालार आणि त्याच्या साथीदारांनी एका तरुणावर चाकूने हल्ला करत परिसरात दहशत निर्माण केली. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान उघडकीस आले की फैसल सालार, टिपू सालार, जाफर शेटे, अनीस रंगरेज उर्फ पापड्या, अक्रम पैलवान आणि वसीम उर्फ मुकरी सालार हे सहा जण गेल्या 10 वर्षात सात पेक्षा अधिक गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील असून संघटित गुन्हेगारी टोळी म्हणून कार्यरत होते. त्यांनी खंडणी, मारहाण, खुनाचा प्रयत्न, धमकी आदी गुन्हे करून परिसरात वर्चस्व निर्माण केल्याचं निष्पन्न झालंय. या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त एम.राजकुमार यांनी 21 जुलै रोजी सालार टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाईची मंजुरी दिली. यापुढील तपास सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा राजन माने करत आहेत. पोलिसाच्या या कठोर पावलामुळे सोलापुरातील गुन्हेगारी टोळ्यांना मोठा इशारा मिळाला आहे.